Happy birthday to you, happy birthday to you dear Babu. किती वाढदिवस आहे म्हणला सर?
दिसना नाही, तिथे लिहिलंय की दोनशे अठ्ठ्याऐंशी वा.
दोनशे अठ्ठ्याऐंशी वर्षाचा आहे यो. आईला माणूस आहे का डायनासोर आहे?
अरे बुरट्या, दोनशे अठ्ठ्याऐंशी वर्ष नाही झालेली याला, दोनशे अठ्ठ्याऐंशी महिने झाली ती. दर महिन्याला वाढदिवस घालतोय ह्यो.
आईला आमच्या आईबाने कवा आमचा एक वाढदिवस घातला नाही आणि ह्यो दर महिन्याला घालतोय वाढदिवस.
बाळा, आता नवीन पद्धत आली ती.
अरे कशाची नवीन पद्धत? अशाच पद्धती पुढे जाऊन परंपरा बनते त्या, आणि अशा पाच पन्नास खुल्या परंपरा एकत्र करून त्याला संस्कृतीच्या नावाखाली पुढची पिढी चालवत जाते, चालवत जाते.
तू गप रे.
तुम्ही माझ्या वाढदिवसानिमित्त सगळे आलात, प्रेमपूर्ण शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद. जेवल्याशिवाय कोणीही
नाही जात जेवल्याशिवाय. हाय, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बाबा.
ए फुटला ऐक, जेवल्याशिवाय कोणीही
नाही जात बाबा. ए, बसा खाली जेवायला.
बसा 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 बसा.
अ, वाढा लवकर.
अरे जेवल्याशिवाय कोणी झोपू नका असं म्हटलं मी. आपापल्या घरात जावा, जेवण झोपा, उठा.
आईला vaibya vishlya, दोनशे रुपयाचं तिकीट काढून एवढ्या लांब आलो तुझ्या कॉलेजचा मित्र आहे म्हणून वाढदिवसाला, आणि इथं जेवण नाही, केक नाही, नुसतं झालोय मी.
भावा, मी पण याच्या मागच्या चाळीस पन्नास वाढदिवसाला आलोय, मला पण काही जेवण बिवाण मिळालेलं नाही, म्हटलं तुला नेऊन फाडावा यावर्षी.
आकडा का बस. बरं ते नव, ह्यासने असल्या पद्धती करा कोण सांगत रे?
अरे एक बाबा आहे, त्या बाबाने याला सांगितले दर महिन्याला वाढदिवस घालत जा आणि दानपेटीत आणून पैसे टाकत जा दर महिन्याला, म्हणजे आयुष्य वाढेल. होय.
कोण बाबा आहे असला ह्यो?
बाबा.
घट्ट धरू बाबा, घट्ट धरू.
घट्ट धरू बाबा की घट्ट धरू बाबा की.
जय, जय.
घट्ट धरू फोडू घाम, सेवा कराल तर होईल सगळं काम, सोडून जाल जर मला तर करीन तुमचं काम तमाम.
बाबा बाबा.
अरे बाबांची मिठी मिळायला पण नशीब लागतं. तू आता बाबांच्या मिठीत जन्मभर अडकलायस, सगळं तुझं चांगलं होईल. जावा.
आणि नाही झालं तर?
मग सेवा, म्हणजे बाबांची सेवा करायला लागती, मग सगळं बरं होतं, चांगला फरक पडतो. बसा खाली.
बर बर.
घट्ट धरू बाबा की, घट्ट धरू बाबा की, घट्ट धरू बाबा की.
विश्ल्या, अरे हीच आहे वाटतं बाबा.
बाबा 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 बाबा.
बाबा मधनं कुठं आलायसा? नंबराने यायचं असते. बसा तिथं जाग्यावर.
बर बर हो. घट्ट धरू बाबा की
जय. घट्ट धरू बाबा की.
जय.
घट्ट धरू फोडू घाम. भक्तांनो, हे आमचे पुत्र आणि हे त्यांचं कुत्र, आपलं पुत्र हे त्यांचे पुत्र, छोटे घट्ट धरू.
बाबा.
ह्याच्या पण पडपाया.
बाबा, दर्शन घेतलं घेतलं तीर्थ दिल्याबद्दल धन्यवाद.
अरे मी नाही दिलेलं, ह्यानं दिलंय तीर्थ.
म्हणजे?
अरे मुतला येऊ हे ह्याला नाही. अरे
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
बोला, काय अडचण आहे?
बाबा, चार दिवस झालं नुसतं छाती धडधडते, अंगाला नुसतं घाम फुटते. डॉक्टर मला ईसीजी करायला लागेल.
डॉक्टरला काय रताय काय ते देवी करता करिता तर देव आहे, त्यानंच सगळं केलंय, त्याच्यामुळेच तुला अडचण होत्या.
ए, काय केलं सी?
अरे अरे त्याला का मारतोयस?
तुम्हीच म्हणला की बाबा करता करविता यो आहे, याच्यामुळे मला त्रास होतोय.
अरे वरबॉट करायचं होतं मला, चुकून इकडे गेलं. देवानं सगळं केलंय.
हं? देवाने केलंय? पण कशा बाई?
तुझ्याकडनं त्याचं काहीतरी करायचं राहिलंय. आठव, मागच्या टायमाला कशाला आल्यालास?
हा, जुलाब लागलेलं ते बरं बाबा म्हणून आलेलो.
तवा पाचशे रुपये दक्षिणा टाकतो म्हणल्यालास, टाकली नाहीस.
अहो, पण जुलाब तर डॉक्टरनं दिलेल्या गोळीमुळे थांबलं.
डॉक्टरला गोळ्या द्यायची बुद्धी कुणी दिली?
हा, त्याच्या मास्तरनं. हा, देवानं देवानं.
मग टाक पाचशे रुपये.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
हे जरा.
छी तू मला नको, जनतेचा पैसा मला नको, देवाचा पैसा देवाला दे. अरे खिशात नव, दानपेटीत टाक.
पैसा ही पैसा होगा.
कभी कभी लगता है कि अपन ही भगवान है.
बाबा बाबा एक विचारायचं होतं बाबा.
बोला, काय अडचण आहे?
हे दानपेटीत टाकलेला पैसे न्यायला देव कवा येतो?
म्हणजे?
म्हणजे माणसाने छापलेला पैसा देवाच्या काय कामाचा? आणि देव जर पैसे घेऊन काम करत असेल आणि पैसे टाकल नाही म्हणून आपल्याला अडचणीत आणत असेल तर त्याला देव कसा म्हणायचा? राग लोभ मत्सरी तर माणसाच दुर्गुण आहे ती, देव तर सगळ्या गुणाच्या पड्याला असते नव का?
भाई मजा आया.
ए ग बसा, बिचाऱ्याला मारू नका. बाळा, आम्ही या पैशातून गोरगरिबाला अन्नदान करतो.
हा, आणि उरलेल्या पैशाच काय करता?
हा हा द्या पाठवून. हा
बरं सांगा की बाबा, उरलेल्या पैशाचं काय करता? हो मावशी, काय झालं?
अरे माकडा, देवाला हिच्या अंगात, तुझ्यावर देवाचा कोप झालाय.
हो हो, मी काय केलं? मी तर नुसता प्रश्न विचारला. ए, सोडा मला.
तुझं चांगलं होणार नाही, तुझं वाटोळ होणार.
काय झालं मावशी?
तुझं बी होणार.
अय, मी नाही ह्याच्या बाहेर, चुकलं माझं मावशी.
तू त्याला साथ देतोय.
मावशीला बहुतेक झटका आलाय, पाणी द्या म्हणजे बरं होतीला.
नको पाणी.
तशी शांत होणार नाही ती, मी शांत करतो. इकडे ये. काय पाहिजे तुला?
सगळंच पाहिजे, नाहीतर सोडणार नाही.
हे बघा, तुमच्याकडे आत्ता काय काय ते सगळं हिला अर्पण करा. पैसा, मोबाईल, सोनं नाणं काय असेल ते अर्पण करा, तरच ती शांत होईल, नाहीतर तुमचा पिच्छा सोडणार नाही ती.
आईच्या गावात विसल्या बुरट्या, तुझ्या नादात सगळं नुकसान झालं बघ.
मावशी धरा.
अजून काय आहे ती खिशात?
आई काढतोय
द्या लवकर.
ओ ओ मावशी, जत्रेत आणलेला खोटा साप आहे ह्यो.
विसल्या, या मावशीच्या अंगात तर देव आलाच नव्हता, मग देव सापाला कसं घाबरलं?
अरे होय की.
अगे थांब, कुठं पळून निघालेस? चल माग.
नाही बाबा, त्यांच्याकडे साप आहे, मी नाही येत.
अगं खोटा साप आहे त्यांच्याकडे, चल घाबरू नको, चल.
विसल्या, मला तर वाटतं ती बाई गंडी होती अंगात आलंय म्हणून जरा शंकाच वाटते रे.
मला पण तसंच वाटतंय.
बाळांनो, देवानं मला आदेश दिलाय तुमचं सामान परत द्यायचा. घ्या सामान, जावा आणि आता परत येऊ नका.
जमलं. हा
शांत हो, शांत हो पोरी, शांत.
स्वाती,
तुझ्या बायकोच्या अंगात आले, जरा शांत बस.
बर बर स्वाती, मी कासगावला जातो.
म्हशीला वैरण टाकली का?
टाकल्या, पाणी बी दाखवलंय.
गॅसवर दूध ठेवलं होतं मी.
सगळं उतू गेलंय. काय अक्कल बिक्कल आहे का नाही? गॅस चालूच ठेवून आल्यास.
जावा जावा, मला अक्कल शिकवू नका.
बर बर जातो.
येताना बाजार घेऊन या, नाहीतर हात हलवत ये. चाला.
बर बर.
आईला काय चाललंय? कुठला देव आलाय जे अंगात? नाव काय देवाचं?
आलाय का? देवाला कुठं नाव असतं का? तो अनंत आहे, आगाध आहे तो.
हा अनंत आहे, आगाध आहे, तर मग म्हशीला वैरण टाकली का, दूध दूध केलं का, असल्या चौकशा काय करायचं त्याला?
अपमान, अपमान.
नालायकांनो, देवाची माफी मागा.
चुकलं चुकलं चुकलं, माफी माफी माफी, चुकलं माझं, चुकलं.
गजब बेइज्जती है.
मावशी, तुमच्या एका पायात जुडवी नाही ती.
आता ग बाई, माझे जोडवे कुठे गेले?
विसल्या, हिच्या तर आत्ता अंगात आलोच नव्ह का?
कुठे गेलं मग आता अंगात आलेलं?
तीच की.
माझी जोडवी कुठं गेली बघा.
ए, तुम्ही जोडवी घेतल्यात काय तिची?
अ, नाही नाही नाही, आम्ही नाही घेतली बाबा.
काय आम्ही नाही घेतला आयुष्यपत.
बघा लवकर.
ए, तुम्ही कोणी जोडवी घेतल्यात का हिची? बघितल्यात का कुठं?
तिकडं आहे बघ रे जोडवी तिकडं.
अरे जोडव्या हुडकताय का कुस्ती खेळताय सा?
ए तिथं आहे जोडवी बघा. बरं झालं का बाई भेटली. बांगला जाऊन केली होती.
विश्ल्या, मला अजून पण ही बाई जरा बोगसच वाटते बघ.
मला मगाशीच वाटलेली गडवीत असणार आहे.
बाबा, मला वाटतं या बाईच्या अंगात आलेला नाही, नाटकी करते ही.
गबस.
बाळांनो, इथं अंधश्रद्धेला थारा नाही. आपल्याकडे सगळं वैज्ञानिक आणि सायंटिफिक असतं.
बाबा, ठीक आहे मिठाई. माझा मुलगा झाला.
अरे वा,
घट्ट बाबा की
तुम्ही दिलेला अंगारा मी माझ्या बायकोला दिला आणि दोन वर्ष मी दुबईला गेलो हात गाडा वाढायला. माग आलो तर बायकोला मुलगा झालता.
घट्ट धरू बाबा की जय. बाबा, आत्ता तर तुम्ही म्हणला इथं अंधश्रद्धेला कसला थारा नाही, मग मला सांगा, अंगारा देऊन कधी पोरग होईल का? पोरग झालंच कसं?
देवाची कृपा.
देवाची कृपा नाही, दुसऱ्या कोणाची तर कृपा असणार आहे. ह्यो दोन वर्ष बाहेर होता, मग पोरगा झालंच कसं? एवढं सायन्स तर सगळ्यांनी कळतंय.
बाबांच्या चमत्कारावर शंका घेताय खाणार यासनी.
आ या बुरट्या, तुझ्या नादात मार खाल्ला का?
असू दे बाबा, पण काय बी म्हण, गावातली सगळी माणसं का त्या बाबाच्या आहारी गेली ती. त्या बाबानं नशिबाची भीती, देवाच्या कोपाची भीती, आजारपणाची भीती, ही सगळी भीती घालून माणसासनी गुलाम बनवलंय. माणसं बुद्धीनं गुलाम आणि मनानं कमजोर झाली ती बघ.
होय, खरं आहे ना का? माणसं बा खुळी झाली त्या बाबाच्या नादात. होय.
अ बघा, ती दोन पोरं खुळी झाले ती, त्यांचं ऐकून तुम्ही बाबांवर शंका घेऊ नका.
तुम्हाला बाबांचा गुण आलाय नव्ह का? फरक पडलाय नव्ह का? मग बाबांची साथ अजिबात सोडू नका, तुम्हाला काय सुद्धा कमी पडणार नाही. बाबांवर देवाची कृपा आहे, त्यांच्यातच देव बघा.
देव बघा माझी.
म्हणजे त्यांची सेवा करा, त्यांच्या कुटुंबाची सेवा करा, हीच खरी देवाची सेवा केल्यागत आहे. आणि जर त्यासनी विसरला तर देव तुम्हाला बघून घेईल.
अय नाही बाबा, त्यातनी सोडून कसं चालेल? गट्टधर बाबा की, गट्टधर बाबा की गट्टधर बाबा की गट्टधर बाबा की.
जय, जय, जय.
घट्ट धरू फोडू घाम, सेवा कराल तर होईल तुमचं काम, आणि सोडून जाल तर करेन तुमचं काम तमाम.
मी तर गट्टधरू बाबांच्या घरात फोटो लावला, रोज पूजा करतो या.
मी तर आत्ता आता नामस्मरण करायला लागलोय, रोज तीन तास नामस्मरण करतोय. आत्ता हळूहळू प्रचिती यायला लागल्या मला.
अरे किती दिवस पैसा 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 करणार आहेसा? पैसा कमवून कोण सुखी झालाय? आणि त्यातनं जर तुम्हाला पैसाच कमवायचा असेल तर देवासाठी कमवा. दानपेटीत टाकलेला पैसा कधीही वाया जात नाही.
काय करू नका दुसरं, नुसती देवाची सेवा करा, नामस्मरण करा, त्यात तुम्हाला फरक पडेल. सुख समाधान शांती पैसा सगळं मिळेल, ही ताकद आहे त्यात.
नार नखऱ्याची नखऱ्याची चालते गाडी,
काल हिच्याच अंगात आलो होतं. चल विचारा हिला काय खरं ते.
चालते
ओ काकी, ओ थांबा की थांबा काकी, काल खरंच तुमच्या अंगात आलेलं काय?
काय र? हो मग काय खोटं वाटतंय काय? काल तुम्ही बाबांवरती शंका घ्यायला लागलेला म्हणून माझ्या अंगात आलं होतं. देवानं तुमच्या दोघांना धडा शिकवायसाठी माझा माध्यम म्हणून वापर केला.
काय माहित आता.
दोनशे टक्के खरं हाही माहित आहे का? जावा तिथं बाबांचा पाय धरा, भोळाय तिथे तुम्हाला माफ करतील. जावा जावा.
वाटारडे गटली.
हे चांगला रील बनव. दहा वर्ष एका पायावर उभा राहून तपस्या केल्यावाने वाटलं पाहिजे. थांब, झोपतो, पोच देऊ. रीलला देवाचं गाणं टाक आणि खाली लिहू, घट्ट धरू बाबांचे पुत्र आणि गादीचे वारसदार नरडे दाबू बाबा.
तर मित्रांनो, आजचा दिवस आपल्यासाठी खूप आनंदाचा आहे.
ते कसं काय?
आज ही खुळे जन्माला आलं, म्हणजे आज घट्टदोरू बाबा पृथ्वीवर अवतरले. देवाच्या कृपेने त्यांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळतोय.
घट्ट धरू बाबांचा, घट्ट धरू बाबांचा.
तर आपल्यामध्ये आज एक विद्यार्थी आलाय, त्यांना आपल्या घट्टधरू बाबांची आरती लिहिल्या आणि ती आरती तो आपल्यालाच वाचून दाखवणार आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजून त्या विद्यार्थ्याचं स्वागत करूया.
नमस्कार. घट्ट धरू बाबांच्या कृपेने आज मी इथं उभा आहे. जर त्यांची कृपा नसती तर कुठेतरी चांगल्या ठिकाणी उभा असतो, हा म्हणजे कुठेतरी वाईट ठिकाणी उभा असतो. तर सादर करत आहे घट्ट धरू बाबांची आरती. ये माझ्या बहिणी आणि माझ्या तू भावा, डोळ झाकूनिया कर तू बाबांची सेवा.
वा वा वा, किती छान आरती म्हणल्या. सगळ्यांनी टाळ्या वाजून आपण त्या आरतीला साथ देऊया. हा,
कामधंदा सोडून चला तल्लीन होऊया, घरदार ऐकूनिया दानपेटी भरूया. पुस्तक विज्ञानाची आता कचऱ्यात टाकूया, अभ्यास सोडून या बाबाचं गुणगान गाऊया. घट्ट धरूया या बाबांचा हात, कृपा होईल हो तुमच्या घरात, सुख शांती लाभेल होईल चमत्कार, पैसा अडका तर वरून बरसणार.
बाबा आमचे हो आहे देवाचं रूप, त्यांची बायका पोर ते पण फुकटचे झालेत आमचे आई बाप. आता बुद्धी ठेवूया बाबांकडे घाण आणि त्यांना देऊया तन मन आणि धन. उलट प्रश्न विचारील जो त्याला कोपच्यात वडून बाबांच्या वतीने लाता आणि बोक्याने त्याच सुजवू डुंगान, त्याच सुजवू डुंगान.
अरे काय आरती केल्या, काय इज्जत काढल्या बाबाची, पाक इज्जतीचा फालुदा करून टाकलाय.
तुला काय कळतंय, चांगली आरती म्हणलाय तेव.
तर भक्तांनो, आपल्या घट्ट धरू बाबांना ह्या विद्यार्थ्यांनी लिहिलेले आरती खूप आवडले, त्याबद्दल आपले बाबा त्याला घट्ट मिठी मारून आशीर्वाद देणार आहेत.
सोड सोड सोड. हॅपी बर्थडे बाबा, लवकर मारा, लवकर शतक मारा, म्हणजे शंभराव्या वाढदिवसाची परत आरती सादर करतो.
ओके, तथास्तु. घट्ट धरू फोडू घाम, सेवा कराल तर होई सगळं काम, सोडून जाल तर करीन तुमचं काम तमाम.
नाही सोडत, नाही सोडत, नाही सोडत,
बाबा की
सोडा, सोडा, सोडा,
बाबा की बाबा की
सोडा. मरायच्या आधी जातो इथनं.
बाबा की.
येऊ काय बाबा?
इकडे इकडे. परत कशाला आलाय? मागच्या वेळचा प्रसाद कमी पडला काय तुम्हाला?
पप्पा आदेश द्या नुसता आणि प्रसाद देतो यांना.
शांती पोरा शांती, बोला काय काम आहे?
बाबा, हे जी तुम्ही करताय ती अंधश्रद्धा आहे. बोळ्या बाबड्या गरीब आणि कमी शिकलेल्या बेत्र्या अज्ञानी लोकांना गंडीवताय तुम्ही.
मूर्खा, हे अंधश्रद्धा नाही, फरक पडलाय त्यासनी.
कसला फरक? कोणाला पडलाय फरक?
बाबांवर देवाचा हात आहे, त्यांच्या इच्छेनं लोकांचा रोग बरवत्यात, घरात सुख येतंय, पैसा येतोय.
एक एक जण यार पुढं आणि कुणाला काय काय फरक पडलाय तो सांगा त्यासनी.
माझी म्हस दूध देत नव्हती, बाबांच्या आशीर्वादानं म्हस दूध द्यायला लागली.
म्हस दूध द्यायला लागली, ते बाबाने काय केलं?
आशीर्वाद दिला म्हशीला.
ह्याला
मग ह्याला आशीर्वाद दिला की ह्यो बी दूध देणार काय?
फालतू बोलू नको. नेक्स्ट सांगा रे, तुला काय फरक पडला? इकडे
काय बरं म्हणायचं
अरे म्हण की काय म्हणायचं आहे ती?
आधी मला बोला येत नव्हतं, आता बोला या लागले.
ए, असलं जुनं काय दाखवू नका आम्हाला, आता नवीन डेमो दाखवा चमत्काराचा नवीन
फ्रेश डेमो.
आता कुठनं देऊ दे मो?
बाबा माझा हात
इकडे.
काय झालंय बाळा?
माझ्या हाताला लकवा मारलाय बघा.
हात वर कर.
एवढा जातोय बघा, एवढा जातोय.
आता चमत्कार बघा.
हा, तुम्ही नको, तुम्ही दाखवा चमत्कार.
त्यात काय अवघड आहे? असल्या चमत्कारांसाठी बाबांची काही गरज नाही. बाबांच्या चरणाचा आशीर्वादच पुरेसा आहे. पादुका.
ए, पादू नको, वासील घाल.
अरे पादुका म्हणजे पादुका आणा म्हटलं.
हा, हे तर चप्पल आहे, शान लागलाय त्याला.
नालाय का, बाबांचं चप्पल आहे, यालाच पादुका म्हणायचं. इकडे बघू हात.
एवढा जातो. हात बरा झाला माझा.
बघितला हा चमत्कार? आणि काय बघायचं आहे काय?
हे ह्याचा आता मागाशीच वर गेलेला मी बघितलेलं गंडी होता, तुम्ही फ्रॉड आहेसा.
ए बाबाचा अपमान करतोय हा ना या दोघांनी.
आ बुरट्या, तुझ्या नादात दुसऱ्यांदा टमक पडलं.
अरे म्हटलं बाबाचं थोताड आज उघडं पाडायचं होतं मला.
कशाचं उघड पडतोयस? जरा कमी नाही तर आपल्याला उघड करून हाणलं होतं तिने.
इधर तुझं पाचशे, इधर तुझं पाचशे, इधर तुझं पाचशे. ना आलाय का जरा ऍक्टिंग चांगली करत जा की.
असू दे की मामा, घ्या की समजून.
पुढच्या याला घेणार नाही मग, बोलवणार नाही अजिबात. जा.
बोला, काय काम आहे?
आमदार साहेब, आमच्या इथे एक भोंदू माणूस आहे, तो लोकांनी लय गंडी होती बघा.
तुम्ही जर येऊन लोकांना समजवलं तर लोक नक्की शहाणी होतील, तुमचं ऐकतील बघा.
बर बर, चला, कोण आहे बघू तो बंधू.
चला चला.
चालतंय, चला.
कोण आहेस तू? बाय आहेस का बाबा आहेस?
या या साहेब, या साहेब. हो का, तोच फ्रॉड बाबा बघा तो.
घट्ट धरू बाबा, घट्ट धरू बाबा की जय हो.
या आमदार साहेब, काय चाललंय?
तुमच्या कृपेनं सगळं चांगलं चाललंय. हे नालायकानू, परत या बाबांची तक्रार करायची नाही. येतो बाबा.
थांबा की.
नको नको, येतो येतो.
आमदार साहेब, आमदार साहेब, काय झालं?
ए, परत त्या बाबांची तक्रार माझ्याकडे आणायची नाही.
हो, काय झालं पण?
त्या बाबांच्या दानपेटीच्या पैशावरच मी निवडून आलोय.
काय?
अ, अ, आपले जावा तिकडे.
हा, असा विषय आहे काय?
हा, म्हणजे बाबाचा पैसा आणि नेत्याची सत्ता अशी जुडी आहे वाटतं.
अरे पण लोकांनी कसं समजावायचं? बाबा हा बघ, तू आजकाल त्या बाबाच्या नादाला लागायला लागलायस, पण तो बाबा फ्रॉड आहे. हे बघ, जगात कुणाकडे दैवी शक्ती चमत्कार असलं काय नसतंय. देवानं सगळ्यांनी समान बनवलंय.
ग बस, तसलं काय नाही. लय जणांनी फरक पडलाय बाबांचा.
अरे बाबाचा बिझनेस आहे तो पैसे कमवायचा.
तो कसा काय?
बाबाच्या दानपेटीत हजारो लाखो करोड रुपये दान येतंय, त्याच्यावरती अजिबात टॅक्स बसत नाही. आणि भ्रष्टाचार करणार नेतं बाबाजवळ पैसे आणून देते ती आणि ब्लॅकचा व्हाईट मनी करते ती.
हे बाबा, तसलं काय नाही. बाबालाही चांगला आहे ती, अंधश्रद्धेला मानत नाही ती, विज्ञानावर चालतीत बाबा.
अरे काय विज्ञानावर चालते ती? तिने तुला कवा एखादा रिसर्च पेपर दाखवलाय सायन्सचा, का एखाद्या शास्त्रज्ञाचं पुस्तक दिलंय वाचायला?
नाही.
बाळा, शहीद भगतसिंग स्वतःला नास्तिक म्हणत होतं. त्यांना का गरज पडली स्वतःला नास्तिक म्हणून घ्यायची, मी देव मानत नाही असं म्हणायची? कारण देवाच्या नावाखाली असलं बाबा काही पण करत होतं तेव्हा पण.
आत्ता सुद्धा तीच सुरू आहे, देवाचं नाव पुढं करून.
भावा, मी नास्तिक का आहे या पुस्तकात शहीद भगतसिंग सगळ्या तरुणांना सांगतात की भरपूर वाचन करा. डार्विनचं ओरिजिन ऑफ स्पेसीज हे पुस्तक नक्की वाचा.
भावा, विज्ञान विज्ञान म्हणतोय आपण, पण नेमकी कुठली पुस्तक वाचायची म्हणजे सगळं कळेल आपल्याला.
हे बघ, काही महत्वाच्या पुस्तकांची नावं तुला सांगतो. चार्ल्स डार्विनचं ओरिजिन ऑफ स्पेसीज, स्टीफन हॉकिंगचं The Brief History of Time, Acharya Prashant यांची क्लायमेट चेंज आणि अंधविश्वास ही पुस्तकं, युवाल नोआ हरारीचं सेपियन्स.
एवढी पुस्तकं जरी वाचली का नाही तरी कोणा अंडू पांडू बाबा येऊन आपल्या तरुणांची दिशाभूल करणार नाही.
तुला माहित आहे, छत्रपती संभाजी महाराजांना संस्कृत, फारसी, उर्दू, अरबी, ब्रज, इंग्रजी यासारख्या तेरा भाषा येत होत्या. वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांनी बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ लिहिला. हिंदीमध्ये नायिका भेद, नक्षिखा, सात शतक हे तीन ग्रंथ लिहिले. अतिशय हुशार, दूरदर्शी, अनेक विद्या आणि कलांमध्ये पारंगत होते छत्रपती संभाजी महाराज. आणि आपण त्यांचा आदर्श घ्यायचा सोडून, त्यांच्यासारखं बनायचा प्रयत्न करायचा सोडून कुठं या भोंदू बाबांच्या नादाला लागलोय कळणं झालंय मला.
खराय भावा, कळलं मला आता. पण या बाबाचं डोंग सगळ्यासमोर आणायचं कसं?
आम्ही सांगतो की.
देवाची माझ्यावर अशी कृपा आहे की आजवर मी कुठल्या दवाखान्याची पायरी चढलो नाही, ना माझ्या कुटुंबाला ना माझ्या जमलेल्या भक्तांना मी चढू देणार.
खरंय बघ बाबा, सगळं आजार, बीपी, हार्ट अटॅक, सगळं आजार हातगुणावर बरं करते ती.
देवाचं रूप आहे ती, त्यांना कुठला आजार होत पण नाही.
आय ग, कंटाळा आलाय दिवसभर लोकांनी गंडवून.
पप्पा, तीर्थाचं भांड कुठे ठेवू?
ठेव माझ्या डोसक्यावर.
मारायचं नाही सांगतोय.
ना आलाय का माझ्या नंतर माझ्या गादीवर बसणार आहे. जरा चॅप्टर वाग आणि माझ्याकडं लोकांनी गंडवायची टेक्निक शिकून घे. चल निघ इधर. सेवक, जरा चहा ना. पप्पा, पप्पा, काय झालं?
कभी कभी लगता है कि अपन हीच भगवान है.
आ, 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 आ.
घाबरायचं काय कारण नाही, सौम्य अटॅक होता. फक्त इथनं पुढे काळजी घ्यावी लागेल. ह्या गोळ्या देतो, ह्या न चुकता रोज खायच्या. मरेपर्यंत गोळ्या बंद करायच्या नाहीत आता.
घेतो, पण डॉक्टर मला काय होणार नाही ना? आणखी एकदा चेक करा.
अहो भ्यालाय कशाला एवढे, कशाला एवढे थरथरताय? मी आहे की. गोळ्या फक्त चुकवायच्या नाहीत, काय होत नाही तुम्हाला.
हे धरा डॉक्टर, पन्नास हजार रुपये.
कशाबद्दल?
मी इथं दवाखान्यात आलोय, ते कुणाला सांगू नका, तुमच्या पाया पडतो.
का सांगू नको?
अहो माझ्याकडे दिव्य शक्ती आहे आणि त्यानं मी लोकांना बरं करतोय असं सगळ्यांना वाटतंय, आणि मीच दवाखान्यात आलोय ते लोकांना कळालं तर घोटाळा होईल, माझा धंदा बसेल.
बरं बरं ठीक आहे, नाही सांगत कोणाला.
ती नव इथं सीसीटीव्ही नाही नव का?
सीसीटीव्ही नाही पण आम्ही हाय.
फेसबुकला सगळा लाईव्ह व्हिडिओ केलाय तुमचा.
दोन मिनिटात गावातली सगळी यायला लागली ती.
ए पोरा पळा,
हा बाबा,
ए पळा, आज काय आपलं खरं नाही, पळा.
आता बुद्धी ठेवूया बाबांकडे घाण आणि त्यांना देऊया तन मन आणि धन. नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.